नमस्कार, Nilam's recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत रवा आणि कच्चा बटाटा वापरून मेंदूवडे. तसं तर मेंदूवड्यांसाठी आपण 3 ते 4 तास डाळ भिजत घालतो, त्यानंतर डाळ वाटून त्याचे वडे बनवतो. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने डाळ न भिजवता झटपट मेंदूवडे बनवणार आहोत. हे मेंदूवडे बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट होतात आणि खायलाही खूप छान लागतात. चला तर मग हे मेंदूवडे बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे, एक मध्यम आकाराचा बटाटा किसून घेतला आहे, तांदळाचं पीठ, तेल, हळद, 5 ते 6 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या आहेत, चवीपुरतं मीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, जिरं आणि हिंग घेतला आहे. गॅसवर मी एक कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये मी इथे मेजरिंगच्या छोट्या कपामध्ये पाव कप तेल घेतलं आहे, ते टाकून घेऊया. तेलाच्या आकड्याने मोजलं तर 2 आकडे हे तेल आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ आणि खिसून घेतलेला बटाटा टाकून हे चांगलं 2 मिनिट परतून घ्यायचं. हे 2 मिनिट परतून घेतल्याच्या नंतर यामध्ये ज्या वाटीने बारीक रवा घेतला आहे त्याच वाटीने 2 वाट्या पाणी यामध्ये टाकून याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे. आता याला छान उकळी आल्याच्या नंतर यामध्ये हा रवा टाकून अशा पद्धतीने यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आता याच्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आणि हे पीठ यामध्ये चांगलं मिक्स करायचं. हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर रव्यामध्ये कच्चापणा राहायला नको म्हणून आपण याच्यावर 2 मिनिट झाकण ठेवायचं. 2 मिनिटांनी याच्यावरचं झाकण काढूयात आणि तुम्ही पाहू शकता रवा छान फुललेला आहे. आता हा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण थोडंसं कोमट झाल्यावर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक वाटून घेतलेली मिरची, थोडीशी हळद टाकून हे यामध्ये मिक्स करून हे चांगलं मळून घ्यायचं. हे मिश्रण मी छान मळून घेतलं आहे. याचा छान सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. आता याचे वडे बनवून घेऊयात. आता या मिश्रणातला हाताला तेल लावून एक गोळा घेऊन तो अशा पद्धतीने गोल करून हाताने प्रेस करून बोटाने असे मध्ये होल करायचं. अशा पद्धतीने हे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान असं मळून घेतल्यामुळे हे वडे बनवत असताना बिलकुलही चिरत वगैरे नाहीयेत, व्यवस्थित तयार होत आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व वडे बनवून घेऊयात.
तर अशा पद्धतीने मी हे सर्व वडे बनवून घेतले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. गॅसवर मी एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं आहे. तेलही चांगलं गरम झालं आहे. याच्यामध्ये हे वडे सोडून घेऊयात. वडे सोडल्यावर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घेऊनच यामध्ये हे वडे सोडायचे आहेत, म्हणजे हे तेलामध्ये टाकल्यावर ते तुटणार नाहीत. दोन्ही बाजूंनी हे वडे काट्याच्या चमच्याने असे उलटपलट करून तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान तळले जातात. आता हे वडे छान तळले गेले आहेत. हे आपण तेलामधून काढून घेऊयात. यातलं सर्व तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता खूप छान रंग या वड्यांना आलेला आहे. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि असेच बाकीचे हे वडे तळून घेऊयात. आता आपण बाकीचे हे वडे तेलामध्ये सोडून घेऊयात. हे वडे तळतानाही गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे आणि हे वडे उलटपलट करून दोन्ही बाजूंनी छान तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान तळले जातात. तर अशा पद्धतीने मी बाकीचेही वडे तळून घेतले आहेत. यातलंही तेल व्यवस्थित नितळून घ्यायचं आणि आता आपण हे सर्व वडे प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असे मेंदू वडे तुम्ही नाश्त्यासाठी किंवा खावेसे वाटले की कधीही बनवू शकता. अगदी झटपट तयार होतात. नक्की बनवून बघा. हे वडे तुम्ही सॉससोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत, सांबारसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. खूप छान लागतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच दिलेलं बाजूचं बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.